नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, एस टीची सेवा बंद होणार, कर्मचारी पुन्हा आक्रमक, आता काय आहे मागणी? चला तर बघूया आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, गेल्या दोन दिवसापासून एस टीचे कर्मचारी विविध प्रलंबित मागण्यांसाठी उपोषणावर बसले होते. कर्मचाऱ्यांच्या मागण्याबाबत कोणताच विचार होत नसल्याने एस टी कर्मचारी कमालीचे संतप्त झाले आहेत. परिणामी एस टी सेवा बंद होते की काय असा सवाल उपस्थित होत आहे. मित्रांनो, सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये महागाई भत्त्याची, घरभाडे भत्त्याची आणि वार्षिक वेतनवाढीच्या उर्वरित रक्कम देणार असा अनेक मागण्या एस टी कर्मचाऱ्यांच्या पंधरा दिवसात पूर्ण होणार होते. मात्र आता चार महिने उलटून गेले, अद्याप बैठक झालेली नाही. पण एस टी कर्मचाऱ्यांच्या या मागण्या पंधरा दिवसात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थित मान्यप्राप्त कामगार संघटनांनी बैठक घेऊन निर्णय घेणे मान्य केले होते. मात्र अद्याप परिस्थिती जैसे की तसेच आहे. पण कर्मचाऱ्यांचे उपोषण आंदोलनातही मागण्या मान्य न झाल्यास एस टी सेवा बंद करण्यात येईल असा इशारा महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेने दिले आहे. मित्रांनो, एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करणे, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे प्रलंबित थकबाकी या मागण्यावर मान्यताप्राप्त संघटनाबाबत चर्चा करून साठ दिवसात अहवाल सरकारच्या सादर करण्याचे समितीने मान्य केले होते. मात्र साठ दिवसाऐवजी चार महिनेच्या वर उलटून गेले तरी अद्याप अहवाल सादर झालेला नाही. त्यामुळे आता उपोषण सुरूच राहणार. तसेच या प्रलंबित मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार अशी भूमिका महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे यांनी सांगितले होते. मित्रांनो, यासह सर्व प्रलंबित आर्थिक मागण्यांच्या सोडवणुकीसाठी राज्यासह अकोल्यातील संघटनेने पुन्हा तेरा फेब्रुवारीपासून बेमुदत उपोषणाला सुरुवात केली होती. पण दोन दिवसापासून सुरू असलेल्या या आंदोलनाच्या दरम्यान मागण्या पूर्ण न झाल्यास आता एस टी कर्मचारी पुन्हा स्टेरिंग छोडो आंदोलनाच्या पवित्रा घेणार असल्याचे चिन्ह दिसून येत आहे. कारण मित्रांनो, सर्व प्रलंबित आर्थिक मागण्या पूर्ण करण्यासाठी तेरा फेब्रुवारीपासून आपत्कालीन मदत सुरू करण्यात आली आहे. राज्य विभागीय पातळीवर उपोषण करण्यास सुरुवात केली आहे. परंतु या आंदोलनाची दखल न घेतल्यास आगार पातळीवरील कर्मचारी उपोषणाला बसून काम बंद आंदोलन सुरू करतील. यामुळे एस टी सेवा बंद होणार असे महाराष्ट्र एस टी असे कामगार संघटनेचे अध्यक्ष संदीप शिंदे यांनी सांगितले होते. मित्रांनो, तुम्हाला माझी ही माहिती आवडली असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.